संघटकला फॉलोअर्स आहेत, अनेक व्याख्यानं त्या ठिकाणी होतात. मला दोन दिवसापूर्वी त्यांनी विषय सांगितला आणि मला देखील व्याख्यानाला बोलवलं. सर, मी खूप खूप आपला आभारी आहे. माझ्यासारखं अनेक वक्ते घडवण्याचं काम आपण करतात. आपल्या या कामाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्याला विनंती करतो की त्यांनी आपल्या प्रवासाबद्दल सांगावे. राहुल.
धन्यवाद सर. मी खरं तर आपला आभार मानतो की या निमित्ताने या अशा स्तंभाच्या समोर ज्या ठिकाणी आमचा इतिहास आणि आमचा येणारा भविष्यकाळ ज्याने घडवला अशा रणस्तंभासमोर, विजयस्तंभासमोर आज आपण आहोत आणि या ठिकाणाहून हा कार्यक्रम आपण लाईव्ह करत आहोत, बोलत आहोत, आपण बघत आहोत. खरं तर आज हा खूप महत्त्वाचा योग आहे की आजपासून जवळपास चार वर्षापूर्वी, साडेतीन चार वर्षापूर्वी कोरोना आला आणि कोरोनाच्या काळामध्ये आपण सगळे घरात होतो आणि मग कोरोनाचा काळ वाढत गेला. सुरुवातीला वाटलं संपेल लवकर, लॉकडाऊन संपेल, पण लॉकडाऊन संपायचं नाव घेत नव्हतं आणि वेगवेगळ्या परिस्थिती आपल्या समोर येत होत्या. हा, लोकांना कळत नव्हतं काय होतंय काय नाही आणि मग लोक निराशेच्या गर्तेत चालले होते. आणि मग त्यावेळी आमच्यासारख्या काही महत्वाच्या मित्रांनी एक सांगितलं की आपण एकत्र बसून काही करू शकतो का, बसणं तर पॉसिबल नाही आपल्या सोबत. मग आम्ही त्यावेळेस सोशल मीडिया हँडल करायचो, फेसबुक चालवायचो आणि मग फेसबुकच्या माध्यमातून आम्ही काय केलं की काही लोकांना आम्ही जोडलं, मग त्यांना आम्ही लाईव्ह आणलं आणि त्यांच्याकडून काही विषय समजून घेतले. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा काळ होता, अकरा एप्रिल महात्मा फुले जयंतीपासून दोन हजार वीस पासून हा पण हा प्रवास सुरू केला. तो आजता गायक एकही दिवस कधीही न थांबता सुरू झाला. एका एका दिवशी आम्ही चार चार व्याख्यानं ठेवायचो. म्हणजे महाराष्ट्रातल्या, भारतातल्या जेवढ्या काही गायक गायिका आहेत या रात्री साडेनऊ वाजता लाईव्ह असायच्या आणि रात्री साडेदहा अकरा वाजेपर्यंत लोकांना प्रबोधन आणि मनोरंजन दोन्हीही व्हायचं. आणि या काळात लोकांना खऱ्या अर्थानं चळवळ समजायला लागली. मग हा जो प्रवास होता या प्रवासाच्या माध्यमातून आम्ही तो कोरोना झाल्यानंतर थांबलो नाही, तर आम्ही तो सतत चालत राहिलो. मग त्या निमित्ताने आम्ही वेगवेगळ्या लोकांना आणत राहिलो. मग संशोधक असतील, त्यांची माहिती असेल, त्यांचा विषय असेल, त्यांचे वेगवेगळे प्रयोग असतील, त्यांचे वेगवेगळे विषय असतील, हे सगळे आम्ही लोकांपर्यंत देत राहिलो. लोकांना ते आवडायला लागले. आणि मग एक महत्वाची सिरीज मी ऑक्टोबर महिन्यात चालू केली. ती सिरीज होती आम्ही बौद्ध धर्म का स्वीकारला. मग ब्राह्मण जातीतील महिला असतील, पुरु-, पुरुष असतील, त्यानंतर मराठा जातीतील पुरुष असतील, महिला असतील, जवळपास पन्नास लोकांचे मी इंटरव्ह्यू घेतले.
त्यांना बोलतं केलं, त्यांचा प्रवास समजून घेतला. त्याच्यापैकी संबोधी देशपांडे, संघमित्रा खोरे, पल्लवी हर्षे, किशोर पाटील एवढेच नव्हे तर अनेक म्हणजे चंद्रकांत दादा फडतरे असे मराठा तरुण आणि मातंग समाजातील नरसिंग वळके असे अनेक लोक जी आहेत ती आपल्या पेजवर लाईव्ह आले आणि त्यांनी आपला प्रवास सांगितला. मंगल कांबळे सारख्या महिलेनं सांगितलं की आम्हाला असं वाटतं त्या मातंग समाजातून येतात, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला जर एखाद्या बौद्ध पौर्णिमेला तुम्ही जर आम्हाला आमच्या घरी बोलवलं किंवा तुम्ही जर सांगितलं की तुम्ही आम्ही तुमच्या घरी येऊ तर हे किती चांगलं वाटेल, पण तो प्रवास होत नाही, म्हणजे पूर्वीचा बौद्ध आमच्यासोबत येत नाही तर तो आला पाहिजे, अशा भावना निर्माण झाल्या. त्यानंतर त्यांनी काय केलं, आपल्या गळ्यात ज्या कवड्या घालतात मातंग समाजामध्ये पोतराला ते ड्रेस घालतात, तर ते त्यांनी विलीन केले. त्याचा आपण एक व्हिडिओ तयार केला, त्याच्यावर त्यांची मुलाखत घेतली आणि त्याच्यातून त्यांनी सांगितलं की आम्ही दसऱ्याच्या दिवशी तुम्ही काय जाता माहित नाही, पण आम्ही आजपासून ह्या ज्या अंधश्रद्धा आहेत, ह्या ज्या देवधर्म आणि जे काही आमच्या डोक्यात असलेलं जे काही खूळ आहे हे आम्ही या कवड्या असतील, आमच्या घरातील जे काही तोतांड असेल हे सगळं आम्ही आज टाकून देतो आणि हे करतो. पण त्याच लातूरचा जो प्रयोग आहे, मातंग समाजातील अनेक लोक माझ्यासोबत त्या निमित्ताने जुळले, डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर अशी ती लोक आहेत. त्यांनी अण्णाभाऊ साठेंची जयंती अण्णाभाऊ साठेंची जयंती घरावर निळा झेंडा लावून साजरी केली. हे खूप मोठं वैशिष्ट्य होतं. आज वेगवेगळ्या निमित्ताने आपल्या समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु त्याच वेळी समाजातील काही प्रयोग असे आहेत की ते आपल्यासोबत जुळत आहेत. या निमित्ताने मी आणखीन एक प्रयोग केला. आपल्या देशातील ज्या काही महिला असतील, जे काही युवक असतील त्यांचे इंटरव्ह्यू घेतले. ज्या ज्या काही म्हणजे I A S झालेले मुलं आहेत त्यांचा मी इंटरव्ह्यू घेतला. आदित्य जीवने नावाच्या आपल्या I A S अधिकाऱ्याचा इंटरव्ह्यू घेतला. त्यांनी सांगितलं की मी घरून अभ्यास केला आणि मी I A S झालो. बऱ्याच लोकांना काय वाटतं की दिल्लीला जावं लागतं, मुंबईला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं, होत नाही. त्याने कोरोना काळामध्ये चंद्रपूर सारख्या गावामध्ये अभ्यास केला आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून त्याने I A S complete केलं. त्याचा इंटरव्ह्यू जबरदस्त आपल्या फेसबुक पेजवर गाजला. एवढंच नाही, हे तर आपण इंटरव्ह्यू आणि हे झाले मुद्दे. या दरम्यान काही जे महत्वाच्या गोष्टी होती, काही आंदोलनं होती, म्हणजे एक महत्वाचं आंदोलन तुम्हाला माहित असेल की चंद्रकांत पाटील नावाचे जे काही मंत्री होते त्यांनी बाबासाहेबांच्या बाबतीत भीक मागून शाळा काढली असे ते बोलले. आणि आपल्या पुण्याच्या पिंपरी चिंचवडच्या एका समता सैनिक समता सैनिक दलाच्या युवकाने मनोज गरबरे यांनी त्याच्या अंगावर शाई फेकली आणि शाई फेकल्यानंतर त्याच्यावर गुन्हे दाखल झाले. ते कोणते गुन्हे दाखल झाले? तीनशे त्रेपन्न सारखे, जसे काय आपण त्याला मर्डर करणं किंवा सरकारी कामात अडथळे अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाले. मग त्या विरोधामध्ये जेवढं काही लाईव्ह प्रक्षेपण आहे ते सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त बहुजन संघटकवर अवेलेबल होतं आणि तेच इतर चॅनेल्सनी वापरले. म्हणजे ते महत्वाचं आंदोलन बहुजन संघटकच्या माध्यमातून आपण शेवटच्या माध्यमांपर्यंत नेलं. आता आपल्याला माहित आहे जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे. जरांगे पाटलांनी एका शब्दामध्ये काय बोलले की लायकी काढली, लायकी हा शब्द काढला, लायकी नसलेल्या लोकांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतं असे बोलले. त्यानंतर बहुजन संघटकने लायकी शब्दाला धरून राजाराम पाटील यांना लाईव्ह आणलं आणि लायकी शब्दाची पूर्ण चिकित्सा त्या ठिकाणी मांडली. आणि मग लायकी शब्दाच्या त्या चिकित्सेमुळे जरांगेंना माध्यमांपुढे सांगावं लागलं की मी माझे शब्द माघारी घेतो. या पद्धतीनं वेगवेगळ्या मुद्द्यांवर बहुजन संघटकने लाईव्ह आणले. अशा अनेक ज्या गोष्टी आहेत भारतीय संविधानाच्या माध्यमातून मला माहिती आहे की भारतीय ही संस्था भारतीय संविधानाच्या संदर्भाने खूप चांगलं काम करत आहे. भारतीय संविधान लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने जर कोणती संस्था करत असेल तर ती एकमेव संस्था आहे, ती म्हणजे बार्टी. बार्टीचं हे योगदान आपण मान्यच केलं पाहिजे. बार्टीने ज्या पद्धतीने हे संविधान केलं त्या पद्धतीने मी काय केलं, प्रास्ताविकेपासून नोव्हेंबर महिना, नोव्हेंबर एकवीस एकवीसचा दोन हजार एकवीसचा त्या महिन्यामध्ये जवळपास जेवढे काही भारतीय संविधान प्रास्ताविकेपासून ते तीनशे पंच्याण्णव कलम याच्यापासून एक एक कलम आपण समजून घेतलं त्यावेळी, आणि अख्खाच्या अख्खी एक सिरीज तयार झाली आपल्या समोर आपल्या भारतीय संविधानाची. म्हणजे तुम्हाला जर भारतीय संविधान वाचायला वेळ नसेल तर ती सिरीज लावून तुम्ही ऐकू शकता. आजचा पहिला कलम काय आहे, दुसरं कलम काय आहे, तिसरं कलम काय आहे, कोणत्या कलमात काय आहे, हे सगळं याची इत्यंभूत माहिती त्या त्या निमित्ताने बहुजन संघटकवर अवेलेबल आहे. एवढंच नाही, शताब्दी महोत्सव होता, त्या शताब्दी महोत्सवामध्ये वामनदादा कर्डकांच्या संबंधातील जे लोक आहेत त्यांना आपण लाईव्ह आणलं. मग त्याच्यामध्ये प्रतापसिंग दादा बोदळे असतील, डॉक्टर किशोर वाघ आहेत, इंद्रजित भालेराव आहेत, अशी जी मोठी मोठी मंडळी आहेत, जेवढी काही मोठी मंडळी आहेत ही मंडळी आणली आणि त्यांनी आपल्याला लाईव्ह केलं. मागच्या वर्षीच्या एक जानेवारीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी महार रेजिमेंटचा इतिहास लोकांसमोर आणण्याचं काम केलं. त्या निमित्ताने जेवढे काही महार रेजिमेंटमध्ये काम केलेली जी लोक आहेत, ज्यांनी काही शौर्य गाजवलेलं आहे, त्या सगळ्या लोकांचे इंटरव्ह्यू आपण त्यावेळी घेतले आणि महार रेजिमेंटचा जो इतिहास आहे तो लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. महार रेजिमेंटने आतापर्यंत किती शौर्य पदक मिळवले, किती चांगलं काम केलं, किती पदकं त्यांना आहेत, या पद्धतीचं जे काही विस्तृत माहिती ही आपण बहुजन संघटनेच्या माध्यमातून लोकांना दिली. आज बऱ्यापैकी लोक ज्यावेळेस मला बोलतात तर ते खऱ्या अर्थानं सांगतात की बहुजन संघटक हा एकमेव असा माध्यम आहे की ज्या बहुजन संघटकच्या माध्यमातून आम्हाला वेगवेगळे विषय ऐकायला मिळतात, वेगवेगळ्या निमित्त जे असतात, अण्णाभाऊ साठेंपासून छत्रपती शिवराय, संभाजी महाराज असतील, त्यानंतर छत्रपती शाहू महाराज असतील, या पद या पद्धतीने जेवढे काही आपले महापुरुष आहेत प्रत्येक महापुरुषावर मी तीन ते चार दिवस व्याख्यानमाला चालवतो. एवढंच नाही तर जो काही आपला नवरात्रीचा पिरियड असतो त्या नवरात्रीच्या महोत्सवामध्ये आपण स्त्री जागर महोत्सव आपण साजरा केला आणि आपल्या ज्या महानायिका आहेत नऊ महानायिका आपण त्या दिवशी लाईव्ह केल्या, एक एक दिवसाला एक एक महानायिका, आणि आपल्या महानायिका आपण पोहोचवण्याचं काम केलं. या पद्धतीनं वेगवेगळे काम आपण करत राहिलो. भिडेवाडा ते नायगाव अशा पद्धतीचा लाईव्ह आपण केलेला आहे. असे अनेक लाईव्ह, असे अनेक मुद्दे आपण त्या दरम्यान केलेले आहेत. तर हे करत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की तुमच्या लोकांचा प्रतिसाद, तुमच्या लोकांचा हा प्रतिसाद मला खूप चांगल्या पद्धतीने भेटतो. अनेक लोक मला येऊन आपल्या कामाबद्दल सांगतात की आपलं काम खूप चांगलं आहे, तुम्ही अनेक गायकांना संधी दिली. आज आपल्या आपल्या ठिकाणी गायलेले अनेक गायक जे आहेत ते मोठमोठ्या स्टेजवर गाणे गातात. सोनाली सोनवणे ज्या आहेत त्या, पौर्णिमा कांबळे आहेत, त्या मोठ्या मोठ्या स्टेजवर गाणे गातात. अशा पद्धतीचे गायक जे आहेत ते बहुजन संघटना त्या निमित्ताने संधी दिली. एवढंच नाही तर या निमित्ताने महत्वाचं असं की बऱ्याच लोकांना फेसबुक आणि व्हॉट्सअप सुद्धा वापरता येत नव्हतं, अँड्रॉइड मोबाईल वापरता येत नव्हता. बहुजन संघटनेच्या माध्यमातून मी त्या लोकांना ते शिकवलं. आज बरेच लोक मला धन्यवाद व्यक्त करतात की सर तुमच्यामुळे आम्ही फेसबुक वापरायला शिकलो, आम्ही सोशल मीडिया समजायला लागलो. याचा एक श्रेय ते बहुजन संघटकला देतात. याच निमित्ताने वेगवेगळ्या महापुरुषांची माहिती तुम्ही लोकांपुढे आणली त्याबद्दल सुद्धा मला लोकांना लोकांनी त्याचे धन्यवाद व्यक्त केले आहे. शंकरराव खरातांच्या बाबतीत मी एक त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने मी व्याख्यानमाला चालवली. त्या व्याख्यानमालेच्या निमित्ताने मला शंकरराव खरातांच्या नातेवाईकांनी त्यांनी मला त्यांनी त्यांचा धन्यवाद व्यक्त केला आणि शंकरराव खरातांची माहिती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं त्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी आपण ते केलेलं काम आहे. डॉक्टर बिरांजे या ठिकाणी बसलेले आहेत.
डॉक्टर विरांजेंचं जे काम आहे, मानगाव परिषदेवरचं काम असेल, मातंग परिषदांचं, माता म्हणजे बाबासाहेबांनी मातंग परिषदा घेतल्या होत्या त्यांचं काम असेल, हे काम बहुजन संघटकच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. आपल्यासमोर प्रेम हनवते सर आहेत, त्यांचं जे त्यांचं जे काम आहे, त्यांचा जो प्रबंध आहे किंवा त्यांचा जो संशोधन आहे तो आहे महारांचा लष्करी इतिहास. तर महारांच्या लष्करी इतिहासावरचं जी काही माहिती आहे त्यांची आपण आपल्या पेजवर इंटरव्ह्यूज घेतले, त्यांची माहिती आपण लोकांपर्यंत देण्याचं काम केलं. अशा पद्धतीने जवळपास आजच्या तारखेमध्ये चार हजार पाच हजार लोक जवळपास आपल्याकडून गेलेले आहेत आणि या दरम्यान जवळजवळ पंचवीस हजार कार्यक्रम बहुजन संघटकवर झालेले आहेत. अशा पद्धतीने बहुजन संघटकचं काम आम्ही करत आहोत आणि आपण सुद्धा बहुजन संघटक संघटक सोबत जुळाल आणि बहुजन संघटकला वेगवेगळे विषय, वेगवेगळे वक्ते आणि वेगवेगळ्या संबंधाने सोबत असाल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.